नमस्कार मंडळी, पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण लाईव्ह आहोत. सध्या आपण आहोत ते महाराष्ट्रातील जगप्रसिद्ध सुप्रसिद्ध असा हा जायकवाडी प्रोजेक्ट, जायकवाडी धरण. आणि आज तारीख आहे या ठिकाणी 1 ऑगस्ट 2025 आणि आपण सध्या उभा आहोत ते म्हणजे जायकवाडी धरण. आणि या ठिकाणी लाईव्ह येण्याचं कारण देखील असंच आहे की या धरणामधून काल 31 जुलै 2025 रोजी या धरणातून महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्णजी विखे साहेब, राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते व पैठणचे आमदार माननीय विलासबापू भुमरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व त्यांच्यासोबत या अहिल्यानगर व छत्रपती संभाजीनगर येथील स्थानिक आमदार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच या धरणावरतील वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि काल या धरणामधून पाणी सोडण्याचा सर्वप्रथम हे जलपूजन करण्यात आलं पाण्याचं त्यांच्या शुभ हस्ते. आणि जलपूजन केल्यानंतर या समोर आपण जे बघता आहेत हे जायकवाडी धरणाचे 27 वक्र दरवाजे आहे. त्यापैकी या 18 दरवाजामधून साधारणपणे 1 फूट हे 18 दरवाजे वर उचलून यामधून 10,000 क्युसेस प्रति सेकंद या वेगाने हे खाली नदीपात्रामध्ये पाणी सोडलेलं आहे. समोर बघताय आपण हे पाणी या ठिकाणावरून हे नदीपात्र पूर्णपणे भरून वाहत आहे. आपण समोर बघताय, फार सुंदर असा हा नजारा आपल्यासमोर आज पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला प्रत्यक्ष दाखवण्यात येत आहे. खूप सुंदर असा नजारा आहे, आपण समोर बघता आहात. याबद्दल थोडीशी अपडेट द्यायची ठरली तर आज 8 ऑगस्ट रोजी या ठिकाणी आपण लाईव्ह हा नजारा धरणावरचा, जायकवाडी धरणावरचा बघत आहोत. या धरणाची एकूण पाणी धारण क्षमता ही 102 TMC असून आज रोजी या धरणामध्ये साधारणपणे 96% पाणीसाठा हा झालेला आहे आणि या धरणामध्ये आज रोजी 20,000 क्युमेक या वेगाने पाणी या धरणामध्ये दाखल होत आहे आणि त्यापैकी 10,000 क्युसेस पाणी हे आज रोजी सोडण्यात आलेलं आहे. या धरणाच्या इतिहासातली ही पहिलीच घटना आहे की या धरणामधून जुलै महिन्यामध्येच, अगदी जुलै महिन्यामध्ये हे धरण पूर्ण क्षमतेने भरून पाणी सोडणं ही बाब या धरणाच्या इतिहासातली पहिलीच घटना आहे. नसता हे धरण भरण्यासाठी वरील धरणातून पाणी कसं उपलब्ध होईल यासाठी आंदोलनं करावी लागतात, नियम वापरावे लागतात, बळजबरी करावी लागते आणि हे धरण भरून घ्यावं लागतं. परंतु निसर्गाची जर कृपा असेल तर निसर्गापुढे कुणाचं काही चालत नाही आणि निसर्गाने आज जुलै महिन्यामध्येच आपल्याला हा पाणी सोडण्याचा योग या ठिकाणी निर्माण करून दिलेला आहे. हे सुंदर असं दृश्य आहे आणि हे दृश्य टिपण्यासाठी महाराष्ट्रातून या ठिकाणी पर्यटक या ठिकाणी दाखल होत असतात. ही सकाळची वेळ आहे आणि 1 ऑगस्ट रोजी आपल्याला हे अपडेट या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिले जात आहे. हा जो नजारा आहे समोर आपण बघता, या गेटमधून, धरणाच्या या दरवाजामधून ज्यावेळेस पाणी हे खाली पडतं त्यावेळेस हा एक सुंदर असा धबधबा तयार होतो आणि तो धबधबा आपल्या डोळ्यामध्ये आपण या ठिकाणी साठवून घेत असतो. हा फार नयनरम्य देखावा या ठिकाणी तयार आपल्यासाठी होत असतो आणि हा देखावा बघण्यासाठी आपल्याला विनंती करण्यात येत आहे की आपण या जायकवाडी प्रकल्पाला एकदा, या जायकवाडी धरणाला एकदा भेट द्यावी व हा नयनरम्य देखावा आपल्या डोळ्यामध्ये साठवून ठेवावा. पाणी हे आपलं जीवन आहे आणि पाण्याशिवाय मानव हा जगू शकत नाही आणि हे सर्व एवढं मोठं पाणी आपल्याला एकदा एकाच वेळेस अशा वेगळ्या पद्धतीने धबधब्याच्या स्वरूपात ज्यावेळेस पडतं त्यावेळेस सगळ्याचंच, माझ्याबरोबर सगळ्याचंच मन हे आपलं उल्हासित होतच असतं, आनंदित होत असतं. आणि तो हा नजारा मला जे चांगलं वाटलं ते आपल्याला मिळावं या उद्देशाने आपण हे आज लाईव्ह या ठिकाणी आलेलो आहे. आणि माझे सर्व मित्र या ठिकाणी या लाईव्ह टेलिकास्टला जॉईन होऊन मदत करत आहेत किंवा प्रोत्साहित करत आहेत, त्याबद्दल जे लाईव्ह आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि हा लाईव्ह नजारा, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धरण जायकवाडी धरण याचा नजारा आपण सर्वजण या ठिकाणी बघत आहात. सुंदर आहे बघा, अतिसुंदर.
समोर दिसतो तो जलविद्युत प्रकल्प आहे. या जलविद्युत प्रकल्पामधून 12 मेगावॅट वीज तयार होते. हा जगातील एक अनोखा प्रकारचा जलविद्युत प्रकल्प आहे. यामधून जे जलविद्युत तयार करण्यासाठी जे पाणी वापरलं जातं ते पाणी पुन्हा या डॅममध्ये परत घेतलं जातं. म्हणजे या जलविद्युत प्रकल्पापासून जी वीज तयार होते त्यासाठी जे पाणी वापरलं जातं ते पाणी वाया जात नाही, ते पाणी पुन्हा या धरणामध्ये रिसायकल करून घेतलं जातं. हे या वीज प्रकल्पाचं एक विशेष आहे. जपान या ठिकाणच्या इंजिनियरनी त्यावेळेस हा प्रकल्प त्यांच्या नियंत्रणाखाली हा वीज प्रकल्प त्यावेळेस तयार करण्यात आलेला होता. मित्रांनो, या प्रकल्पाविषयी आणखी आपल्याला जर सांगायचं ठरलं तर हा प्रकल्प महाराष्ट्रातील नंबर 3चा प्रकल्प आहे. यापुढे उजनी, कोयना हे 2 प्रकल्प आहेत आणि हा नंबर 3चा जायकवाडी प्रकल्प आहे. या जायकवाडी प्रकल्पामध्ये आणि यांची जे क्रमांक ठरलेले आहे ते क्रमांक पाणी साठवण क्षमतेनुसार ठरलेले आहे. या प्रकल्पाची पाणी धारण क्षमता ही 102 TMC आहे आणि कोयना आणि आपल्या आणखी दुसरं जे डॅम आहे त्यांची याच्यापेक्षा थोडीशी जास्तीची आहे, एक 2-4 TMCनी. म्हणजे हे तिन्ही धरणं साधारणपणे पाणी साठवण क्षमतेच्या नुसार ही सर्व धरणे सारख्याच मोठ्या स्वरूपाची आहे. या धरणाचे एक विशेष आहे की हे धरण हे एकदम उथळ जमिनीवर बांधण्यात आलेलं आहे. हा जायकवाडी प्रकल्प जो आहे हा एकदम उथळ जमिनीवर भूभागावरती बांधला गेलेला आहे. बाकीचे कोयना वगैरे जे धरणं आहेत, बाकीचे महाराष्ट्रातले सगळे धरणं हे डोंगरामध्ये किंवा निसर्गाच्या सानिध्यामध्ये डोंगरामध्ये ज्या ठिकाणी दोन डोंगराच्या मध्ये जी दरी आहे त्या ठिकाणून पाणी वाहतं, अशा डोंगराची दरी अडवून त्या ठिकाणी बाकीचे उजनी, कोयना हे प्रकल्प बांधण्यात आलेले आहे. हा उथळ प्रकल्प आहे. या धरण बांधण्यासाठी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची नैसर्गिक परिस्थिती नसताना हे धरण या ठिकाणी निर्माण केले गेलेलं आहे. या धरणाला साधारणपणे आता 50 वर्षे पूर्ण झालेली आहे. हे धरण बांधण्यासाठीचा कालावधी हा 11 ते 12 वर्ष लागला होता. हे धरण बांधताना लालबहादूर शास्त्री यांच्या शुभ हस्ते या धरणाचा पाया खोदकामाला सुरुवात केली होती आणि तदनंतर इंदिराजी गांधी आपल्या पंतप्रधान यांच्या शुभ हस्ते हा देशाला अर्पण करण्यात आलेला आहे.
या धरणाची खूप अशी विशेषता आहे. त्या विशेषतापैकी एक विशेषता सांगायची ठरली तर या धरणामधून शेतीला पाणी मिळावं हा प्रमुख उद्देश आहे. त्याचप्रमाणे औद्योगिक क्षेत्राला पाणी मिळावं, पिण्यासाठी पाणी मिळावं या उद्देशाने हा प्रकल्प बांधलेला आहे. याचप्रमाणे या ठिकाणी वीज निर्मिती, या पाण्यावरती वीज निर्मिती होते. तसेच या धरणामुळे पूरनियंत्रण हा एक देखील उद्देश या ठिकाणी सफल होतो. तसेच या धरणाचा जो परिसर आहे हा परिसर पूर्णपणे अभयारण्य, पक्षी अभयारण्य म्हणून घोषित केलेला आहे. या धरणाच्या परिसरामध्ये साधारणपणे हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये हा पाणीसाठा खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे इतर ठिकाणचे देश विदेशातून पक्षी या ठिकाणी स्थलांतरित होऊन या ठिकाणी येतात आणि त्यांना संरक्षण द्यायसाठी म्हणून महाराष्ट्र सरकारने किंवा भारत सरकारने हा सर्व परिसर हा पक्षी अभयारण्य म्हणून हा घोषित केलेला आहे. हे सुंदर असे दृश्य आपल्याला लाईव्ह पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला देण्यात येत आहे. ही जर माहिती आपल्याला योग्य वाटत असेल तर निश्चितच आपण एक प्रोत्साहित करण्यासाठी म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकन बटन दाबून लाईक करावं, ही एवढी एक या ठिकाणी माफक विनंती आपल्याला या ठिकाणी करण्यात येत आहे. बघा, खूप असं पाणी हे साधारणपणे गोदावरीचं पूर्ण पात्र भरून हे पाणी या ठिकाणी वाहत आहे आणि हे पाणी या ठिकाणावरून 900 किलोमीटरचा प्रवास करून हा पश्चिम बंगाल याच्या उपसागराला ही आंध्र प्रदेशमध्ये ही नदी जाऊन हे पाणी मिळणार आहे. या गोदावरीचा उगम, हे जे जायकवाडी प्रकल्प आहे हा गोदावरी नदीवर बांधलेला प्रकल्प असून ही गोदावरी नदी नाशिक या ठिकाणी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी उगम पावते आणि त्र्यंबकेश्वरमध्ये उगम पावून ही महाराष्ट्रामध्ये ही नदीला गंगा देखील म्हटलं जातं. ही गोदावरी नदी जी आहे महाराष्ट्रासाठी एक वरदान आहे. हिला गंगा देखील संबोधलं जातं आणि या नदीच्या माध्यमातून महाराष्ट्राला सुजलम सुफलम करण्यासाठी या गोदावरी नदीचा फार मोठा मोलाचा वाटा किंवा ही आपल्यासाठी एक माता, गोदावरी माता म्हणूनच आहे. या गोदावरी नदीच्या या पावन तीर्थावर या ठिकाणी खूप असे तीर्थ या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. त्यापैकीच एक तीर्थ म्हणजे हे पैठणचं तीर्थ आहे. आपण सध्या जे उभा आहोत ते पूर्व पश्चिम हा पूल आहे, दिसतोय आपल्याला, हा पूर्व पश्चिम पूल आहे आणि या ठिकाणी गोदावरी ही नाशिकवरून जी वाहते ती साधारणपणे नाशिकपासून तर पैठणपर्यंत ही गोदावरी नदी पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते, म्हणजे या भागाकडून या भागाकडे वाहते, हा पूर्व दिशा आहे. परंतु एक तुम्हाला विशेष सांगायचं म्हणजे फक्त या पैठण परिसरामध्येच ही नदी आपण समोर बघता आहात, ही उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. ही एक विशेष बाब आहे आणि ही बाब म्हणजे फक्त पैठणसाठीच लागू आहे. आणि पैठणला ही उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहून पुन्हा ती पूर्वीप्रमाणे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहायला लागते. या विशेष बाबीमुळे ही नदी या ठिकाणीच फक्त उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते म्हणून आणि ती फक्त पैठण क्षेत्रामध्ये वाहते म्हणून पैठणला दक्षिण काशी म्हणून संबोधलं जातं. हेही एक विशेष. पैठणला याच ठिकाणी, ज्या ठिकाणी ही नदी म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते, त्याच ठिकाणी संत एकनाथ महाराजांनी त्यांचं कर्मस्थळ आहे पैठण आणि समाधीस्थळ देखील हे पैठणला या गोदावरी तीरावरच आहे. तसंच दुसरे महाराष्ट्रातले थोर संत जे होऊन गेलेले आहेत ते म्हणजे संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर महाराजांचं जन्मस्थळ हे आता सिद्ध झालेलं आहे पुराव्यानिशी. ते संत ज्ञानेश्वर व त्यांची तीन भावंड, म्हणजे असे चार भावंडांचा जन्म हा याच पैठणच्या परिसरामध्ये 11 किलोमीटर अंतरावरती आपेगाव या ठिकाणी झालेला आहे, हे आता सिद्ध झालेलं आहे. यापूर्वी आपल्याला माहीत नव्हतं की संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म हा आळंदीला झाला असावा, असा बहुतांश लोकांचा या ठिकाणी म्हणजे योगायोग तो होता आणि त्यानुसार आपण समजत होतो. परंतु आता हे सिद्ध झालेलं आहे. संत नामदेवांच्या अभंगातून हे सिद्ध झालेलं आहे व ते आता सगळ्यांनी मान्य केलेलं आहे की संत ज्ञानेश्वर व त्यांच्या भावंडांचा जन्म हा आळंदीला नसून हा पैठणपासून आपेगाव हे 11 किलोमीटरवरचं गाव आहे, त्या ठिकाणी झालेला आहे. असो, या बाबतीचं आपल्याला त्याच्यामध्ये जास्त खोलात जायचं नाही, परंतु आपण आज लाईव्ह जे आहोत ते म्हणजे हे जे महाराष्ट्रात सुप्रसिद्ध धरण आहे आणि त्याच्यातून हा मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग आज 1 ऑगस्ट 2024 आपण लाईव्ह अपडेट या ठिकाणी घेत आहोत. कालच या ठिकाणचं पाणी या धरणातून सोडण्यात आलेलं आहे आणि काल सोडलेलं पाणी आज आपल्याला लाईव्ह अपडेट मिळावी आणि सुंदर हे दृश्य आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळावे म्हणून आपण लाईव्ह हे केलेलं आहे. सुंदर हा नजारा आपण बघा एकदा पुन्हा आणि हा प्रत्यक्ष पाहण्यासाठी मी आपल्याला पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी मी पैठणला निमंत्रित करतो. निश्चित आपण जर आला तर मला या ठिकाणी मी आपल्याला माझा फोन नंबर देतो आणि आपली जी सेवा करण्याची जी संधी मला या ठिकाणी प्राप्त होईल किंवा आपल्याला या ठिकाणी काही माहिती हवी असेल तर ती आपल्याला या ठिकाणी दिली जाईल. पैठणमध्ये खूप अशी विशेषता आहे. या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी रेड्यामुखी जे वेद बोलवले ते ठिकाण पैठणला आहे. आणखीन संत ज्ञानेश्वर उद्यान हे वृंदावनच्या धर्तीवर, वृंदावन गार्डनच्या धर्तीवर जे निर्माण केलेलं आहे संत ज्ञानेश्वर उद्यान पैठणला आहे. पैठणची पैठणी साडी ही जगप्रसिद्ध आहे. आणखीन तुम्हाला या ठिकाणी सांगायचं ठरलं तर संत एकनाथ महाराजांची कर्मभूमी आणि जन्मभूमी पैठण आहे. आणखीन यापुढं सांगायचं ठरलं तर पैठणला यापूर्वी प्रतिष्ठान नगरी म्हणून संबोधल्या जायचं आणि प्रतिष्ठान नगरी ही शालिवाहन राजाची राजधानी होती मित्रांनो. आणि शालिवाहन राजाचं विशेष म्हणजे शालिवाहन राजाने मराठी शके जी गणना आहे आपली, कालगणना आपण ज्याला म्हणतो मराठी शके, जसे इंग्रजी महिन्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असा आपण उल्लेख करून इंग्रजी गणना म्हणतो आणि चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ ही जी गणना आहे ती इसवी सन शके जे मराठीमधलं आहे ते शालिवाहन राजाने त्या या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. असं हे पैठणचं फार मोठं महत्त्व आहे. पैठणला फार मोठ्या घटना या ठिकाणी घडून गेलेल्या आहे. पैठणमध्ये पूर्वी ही राजधानी असल्यामुळे किंवा एक पैठण हे व्यापारी केंद्र होतं किंवा एक सावकारांचं देखील नगरी या ठिकाणी पूर्वी होते आणि या ठिकाणी लड्डू सावकार म्हणून नावाचा एक प्रसिद्ध सावकार या ठिकाणी होता. आणि असं सांगितलं जातं की पेशव्यांच्या ज्यावेळेस एक बॅड पॅच किंवा एक प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा पॅच निर्माण होतो, तर बॅड पॅच निर्माण झाला होता, त्यांना पैशाची गरज होती. त्यावेळेस पेशव्यांनी देखील या पैठणला येऊन लड्डू सावकाराकडून कर्ज घेतल्याची या ठिकाणी सांगितलं जातं. तो लड्डू सावकाराचा वाडा देखील आज या ठिकाणी आपल्याला पुरातत्व खात्यामार्फत बघायला मिळतो. त्या लड्डू सावकारात त्यावेळेस तिजोऱ्या काही नव्हत्या, तर तिजोऱ्या 10 खण खाली असं त्याच्यामध्ये जमिनीच्या आतमध्ये भूभागामध्ये त्यांच्या तिजोऱ्या होत्या आणि त्यामध्ये सोनं, चांदी, हिरे, माणिक, मोहरा या स्वरूपात त्यावेळेस चलन होतं आणि त्या पद्धतीने त्यांना या ठिकाणी पेशव्यांना देखील कर्ज या पैठणमधून दिल्या गेल्याचं देखील सांगितलं जातं. पैठणचा भरपूर मोठा इतिहास आहे आणि आपण मात्र आज या ठिकाणी फक्त इतिहास जाणतो आहोत म्हणजे जायकवाडी प्रकल्पाचा आणि हे 1 ऑगस्ट रोजी आपण हे धरणातून जे पाणी सोडलेलं आहे त्याचं दृश्य आपण समोर बघता आहात. सुंदर, अतिसुंदर दृश्य आहे. जे मला चांगलं वाटलं, जे मला चांगलं दिसलं ते आपल्याला दिसावं, फक्त या उद्देशाने आपण हे लाईव्ह केलेलं आहे.
बघूया आणि आपण आता या लाईव्ह अपडेटचा या ठिकाणी समाप्तीकडे जाऊया. पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी पर्यटन संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला विनंती करण्यात येत आहे की आपण या ठिकाणी पैठणला यावं व या नजाऱ्याचा आपण लाभ घ्यावा. बघा, सुंदर असं दृश्य. पाणी हे जीवन आहे आणि हे पाणी बघा, हे जिवंत पाणी आणि ते पडतंय या पैठणच्या नाथसागरातून. पुन्हा एकदा सर्वांचे, आपण सर्वजण या ठिकाणी लाईव्ह अपडेट बघण्यासाठी मोठ्या संख्येने या पर्यटन व संस्कृती या न्यूज चॅनलला आपण लाईव्हमध्ये उपस्थित झालात व हा नजारा आपण डोळ्यामध्ये टिपून घेतला, त्याबद्दल पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपले सर्वांचे पुन्हा एकदा आभार करून या ठिकाणी थांबतो. व हे चित्रीकरण किंवा हे जर आपल्याला व्हिडिओ किंवा हे चांगलं वाटलं असेल तर निश्चितच आपण या पर्यटन चॅनलला सबस्क्राईब करून, बेल आयकॉन दाबून, लाईक, एवढीच एक विनंती या ठिकाणी करतो आणि हे लाईव्ह चित्रीकरण या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.